राशिवडे बुद्रुक येथे महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी आरोपीस अटक.
तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
राधानगरी तालुक्यातील राशिवडे बुद्रुक येथील विवाहित महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी आरोपी सुनील खानू जोग, राहणार राशिवडे बुद्रुक, तालुका राधानगरी याला आज राधानगरी पोलिसांनी अटक केली. याबाबतची फिर्याद सौ तेजस्विनी रंगराव जोग, वय 27, राहणार राशिवडे बुद्रुक, तालुका राधानगरी हिने राधानगरी पोलीस ठाण्यात दिली आहे. या घटनेची अधिक माहिती अशी, आज सकाळी 10:30 ते 10:45 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी व तिची सासू राशिवडे गावातील एका खासगी रुग्णालयात जात असताना काही कामानिमित्त तिची सासू पाठीमागे थांबली होती व फिर्यादी पुढे गेली होती. यावेळी आरोपी सुनील जोग याने फिर्यादीला "आहो वहिनी, तुम्ही जरा इकडे या" अशी हाक मारली व आरोपी सुनील जोग याने फिर्यादीच्या हाताला धरून त्यांच्या घरामध्ये ओढत नेऊन घराचा दरवाजा बंद केला आणि त्याने फिर्यादीला मिठीत घेतले होते. ही घटना फिर्यादीच्या सासू सासऱ्याला समजताच त्यांनी घराकडे धाव घेतली व दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला. यावेळी आरोपीने फिर्यादीच्या सासऱ्याला धक्का मारून पळून गेला होता. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली कृष्णात खामकर करत आहेत.